थापीव वडी, थापटवडी, झुणक्याची वडी किंवा पाटवडी अशा विविध नावांनी ओळखली जाणारी वडी, नावे मात्र अनेक पण वडी मात्र एकच. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे हा आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ आहे. डोहाळ जेवणाला तर थापीव वडीशिवाय शोभाच नाही. अगदी माझ्याही डोहाळ जेवणाला माझ्या मम्मीने थापटवडी करून आणली होती. पूर्वी लेक माहेरहून सासरला चालली तरी आई आपल्या लेकीला शिदोरी म्हणून द्यायची. अत्यंत सोपी रेसिपी आहे, परंतु याचं जे प्रमाण आहे ना पाण्याचं आणि चण्याच्या पिठाचं, ते मात्र तुम्ही जर चुकवलं तर मात्र तुमची थापटवडी आहे ना तिचा काहीतरी वेगळाच प्रकार होऊ शकतो. त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. वडी किती सुंदर दिसते पण आणि चवीला पण तितकीच नादखुळा लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 6-7. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूण थोडासा जास्तीच घेतला ना तर एकच नंबर लागेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जिरं आणि अगदी थोडासा ओवा. ओव्यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि तुम्हाला खरोखर खूप आवडेल. आणि आता हे छान ओबडधोबड असं बारीक करून घ्यायचं आहे, जास्त पेस्ट नाही करायची आहे. ओबडधोबड केलं ना की चवीला छान लागतं. आणि आता इथे मी 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, ते मी छान चाळून घेणार आहे. चण्याचं पीठ वापरताना नेहमी चाळून घ्यायचं, तेव्हा त्याच्यातला जो एअर असतो तो रिलीज होतो आणि कोणताही पदार्थ असू द्या तो छानच होतो. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आता पिठामध्ये आपल्याला. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 1 वाटी चण्याचं पीठ होतं, तर आता इथे आपल्याला पाणी 1.5 वाटी घ्यायचं आहे. 1 वाटी चण्याचं पीठ असेल तर 1.5 वाटी पाणी, हे प्रमाण मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. बाकी तुम्ही कोणत्याही मापानुसार घेऊ शकता, म्हणजे वाटी घ्या, टोप घ्या. एक टोप जरी चण्याचं पीठ घेतलं तरी 1.5 टोप पाणी वापरायचं आहे. आता 1 वाटी आपण ऑलरेडी टाकून झालेली आहे. आता दुसरी अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजेच एका वाटीला 1.5 वाटी पाणी. हे प्रमाण तुम्ही लक्षात जर ठेवलं ना तर तुमची थापी वडी अगदी छान होते. जर तुम्ही प्रमाण चुकवलं, पाणी थोडं जरी ह्याच्यामध्ये जास्त झालं ना तर ती एकदम मऊ पडते आणि चवीला अजिबातसुद्धा चांगली लागत नाही. आता पीठ आपलं छान भिजवून झालेलं आहे. इकडे तेल ठेवलं आहे, तेलामध्ये राई टाकलेली आहे, थोडासा कढीपत्ता मी चिरून टाकलेला आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो, आणि हिंग टाकलेला आहे. जर तुमची फोडणी छान बसली ना, म्हणजे राई छान तडतडली ना, तर मात्र पदार्थ खूप छान होतात, हे नेहमी लक्षात ठेवा.
आता मिरची, लसूण, जिरं आणि ओवा याचं जे वाटण आपण केलं होतं ते आता तेलात टाकूया आणि छान परतूया. लसणाचा जो कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून गेला पाहिजे. आणि आता हे छान परतल्यानंतर आपल्याला यात थोडासा कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी देखील चालेल, पण कांद्याचा फ्लेवर छान लागतो, त्यामुळे अगदी थोडासा मी कांदा ॲड करून घेणार आहे. आणि कांदाही कच्चेपणा तसा जाईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. अतिशय छान लागतात या वड्या, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि थोडीशी कोथिंबीर आता मी ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी टाकलेली आहे. जर तुम्ही वड्या केल्या असतील आणि चुकल्या असतील तर मी सांगते त्या पद्धतीने नक्की करून पहा आणि मला कमेंट करून कळवा की तुमच्या वड्या कशा झालेल्या आहेत ते सुद्धा. आता छान सगळं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आपण पीठ भिजवताना हळद टाकलेली आहेच, परंतु या मसाल्यामध्ये हळद टाकली की छान कलरसुद्धा येतो. आणि आता भिजवलेलं जे पीठ आहे ते आपण यामध्ये सगळं ओतून घेऊयात आणि कंटिन्यू आता आपल्याला स्टर करत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात पिठाच्या आणि गुठळ्या होऊ नयेत त्यामुळे कंटिन्युअसली स्टर करायचं आहे. पीठ आपल्याला तसंच सोडून नाही जायचं. पाहू शकता आता थोड्या थोड्या गुठळ्या दिसत आहेत, परंतु तुम्ही कंटिन्यू हलवत राहिलात ना पीठ तर गुठळ्या अजिबात सुद्धा राहत नाहीत आणि अगदी छान प्रकारे आपलं पीठ एकजीव असं मिक्स होतं. आता माझी पक्कड राहिली होती, पक्कडने कारण कढई हलायला लागली, त्यामुळे म्हटलं पक्कड पकडावी आणि त्यानंतरच पीठ छान आपण हलवून घ्यावं. आणि हा जो स्पॅच्युला मी वापरलेला आहे तो माझा केकचा स्पॅच्युला आहे, पण खूप उपयोगी आहे. यामुळे ना खाली पाहू शकता सगळं बॅटर जे आहे ना ते व्यवस्थित सगळं निघतं, अजिबात स्टिक होत नाही खाली. आणि एक गंमत तुम्हाला सांगायची म्हणजे हे असं थापीवडी केली ना की खाली पीठ लागतं, थोडंफार लागतं, पण मी काय करते माहिती, मुद्दाम जास्त थोडंसं करपवते खाली, जेणेकरून ते खाता येईल मला. त्याची खरवड जी असते ना, खरवड म्हणतात ते खाली चिटकलेलं असतं ते, तर ती खरवड मला जाम आवडते. आता झाकण ठेवून आपण थोडंसं पीठ शिजवून घेऊयात. कलर चेंज झाला आहे पाहू शकता तुम्ही. अजून आपल्याला 5 मिनटं पीठ शिजवायचं आहे. कलर छान चेंज झाला ना की समजायचं पीठ आपलं शिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा जरा 5 मिनटासाठी मी वाफ काढून एक घेणार आहे, जेणेकरून आपलं पीठ छान चवीला पण लागेल आणि दिसायला तर छानच. आता पाहू शकता पीठ आपलं छान झालेलं आहे मुरून आणि खाली खरवड पाहू शकता माझ्या आवडीची.
काय करायचं, खाली चिटकलेलं असलं ना तर ते निघत नाही. तर कढई आपली गार झाली की थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि मग चमच्याच्या साह्याने ते काढायचं. एकच नंबर लागते खरवड बघा. आता ताट घेतले, ताटाला तेल लावलेलं आहे आणि आता जे हे मिश्रण आहे ते गरम गरम असतानाच ताटामध्ये काढून घ्यायचं आणि छान थापून घ्यायचं आहे. हीच आपली थापटवडी, थापीव वडी, पाटवडी, तुम्ही काहीही बोलू शकता. आता इथे मी ताट वापरलेलं आहे, हेच तुम्ही पाटावरतीही करू शकता किंवा आपला पोळपाट जो असतो त्याच्यावरतीही तुम्ही थापू शकता, ज्याच्यावर तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्याप्रमाणे. आणि सगळा जो थर आहे तो एकसारखा करून घ्यायचा लेवलला, त्याच्याने वड्या ज्या आहेत ना त्या दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तुम्हाला मी नेहमी सांगते, कोणताही पदार्थ केला ना तर तो दिसण्यावरून अगोदर जज केला जातो की तो कसा आहे ते. त्यामुळे नेहमी पदार्थ करताना, आणि मला तर जाम आवडतं सजावट करणं पदार्थांची वगैरे, खूप आवडतं मला. तर नेहमी पदार्थ डोळ्यांनी खाल्ला गेला पाहिजे हे अगोदर लक्षात ठेवायचं. आणि आता छान सगळं थापून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती गार्निशिंगसुद्धा मी करून घेणार आहे छानपैकी. आणि याच्या वड्या पाडल्या ना की लगेच मात्र त्यांना उचलायचं नाही, व्यवस्थित अर्धा तास तरी त्यांना छान सेट होऊन द्यायचं आणि त्यानंतरच त्या उचलायच्या. आता यावरती गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर टाकत आहे. गार्निशिंगसाठीही म्हणू शकता किंवा खातानासुद्धा कोथिंबीर आली ना की चवीला खूप छान लागतात ह्या वड्या, लक्षात ठेवा. आणि ह्याच्यावरती सुक्कं खोबरं टाकून घ्यायचं आहे, ओलं खोबरं नाही वापरायचं, सुक्कं खोबरंच आपल्याला वापरायचं आहे. आजची ही साधी सोपी आणि पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून जर तुम्हाला कोणत्या वेगळ्या आणि छान छान रेसिपी जर पाहायच्या असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि हो, छान छान रेसिपी पाहण्यासाठी अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करूनच टाका. आता पुन्हा भेटूया छान छान रेसिपींसह आणि मस्त मस्त व्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि चमचमीत खात राहा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.